स्वागत करतो. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचे अपडेट तुमच्यासाठी आलेले आहे. आता सेकंड आन्सर शीट कधी येणार यावर आपण डिस्कस करणार आहोत. जिल्हा न्यायालय भरतीवर जो काही स्टे होता तर हा स्टे या ठिकाणी उठलेला आहे. आता स्टे उठल्यानंतर सेकंड आन्सर शीट कधी येणार आणि ही भरती प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होणार हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर मित्रांनो, जे विद्यार्थी लाईव्ह आहेत तर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी लाईव्ह या आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे, मी तुम्हाला यापूर्वी सांगितलं होतं आणि आता लगेच नवीन परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी आता मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया लवकरच या ठिकाणी स्टार्ट होणार. म्हणजे तुमची सेकंड आन्सर शीट आता कधीपर्यंत येईल, तर सेकंड आन्सर शीट मित्रांनो जास्तीत जास्त पाच ते सहा दिवसामध्ये आता तुमची सेकंड आन्सर शीट या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे आता जिल्हा न्यायालय भरती प्रक्रियेला वेग येणार आहे आणि जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया मित्रांनो लवकरच आता पूर्णत्वास नेली जाणार आहे. ही सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती संदर्भामध्ये सांगायचं झालं तर आता मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटापूर्वी या ठिकाणी नवीन एक प्रसिद्ध पत्रक प्रसिद्ध झालेले आहे. यामध्ये सांगितले आता जिल्हा न्यायालय भरतीचा स्टे उठलेला आहे, त्यामुळे जी काही भरती प्रक्रिया आता या ठिकाणी वेग येणार आहे आणि ही भरती प्रक्रिया लवकरच या ठिकाणी सुरू होणार आहे. आता जिल्हा न्यायालय भरती सुरू झाल्याच्या नंतर पहिली जी काही तुमची स्टेप असणार ती म्हणजे सेकंड आन्सर शीट. पहिली आन्सर शीट या ठिकाणी आलेली आहे, सेकंड आन्सर शीट बाकी असणार आहे. तर ही सेकंड आन्सर शीट कधी येणार, तर ही सेकंड आन्सर शीट मित्रांनो आता येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला सेकंड आन्सर शीट आलेली दिसेल. सेकंड आन्सर शीट आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला ऑब्जेक्शनसाठी एक ते दोन दिवस दिले जातील. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन झाल्याच्या नंतर मित्रांनो परत एक आन्सर शीट येणार आहे आणि त्याच्यानंतर तुमचे मार्क या ठिकाणी कळणार आहेत. म्हणजे जे काय तुमचे मार्क आता या ठिकाणी येणार आहेत तर ते मार्क आफ्टर नॉर्मलायझेशनच्या नंतर असतील आणि त्याच्यानंतर तुमची यादी लागणार आहे. म्हणजे लवकरच मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया आता पूर्ण केली जाणार आहे. मी यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं पंधरा ऑगस्टपर्यंत जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया पूर्ण होण्याची शक्यता दाट आहे. जर मित्रांनो तुम्ही सुद्धा जिल्हा न्यायालय भरतीमध्ये फॉर्म भरला असेल आणि या प्रतीक्षेमध्ये जर असाल तर सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया आता या ठिकाणी वेग धरलेला आहे आणि पंधरा ऑगस्टपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये आन्सर शीट या ठिकाणी येणार आहे. आता ही आन्सर शीट आल्याच्या नंतर ही आन्सर शीट आल्याच्या नंतर मित्रांनो तिथून पुढं जास्तीत जास्त तीन ते चार दिवसामध्ये नॉर्मलायझेशन होईल आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुमची फायनल आन्सर शीट या ठिकाणी फायनल आन्सर की या ठिकाणी लागणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट काय असणार आहे मित्रांनो, आता तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या जिल्ह्यावर या ठिकाणी मेरिट किती लागेल हे त्यावर डिपेंड करतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आता ही भरती जाणार आहे ही सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि एक तासापूर्वी ज्या वेळेस लाईव्ह होतो त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की पंधरा ऑगस्टपर्यंत ही भरती प्रक्रिया पूर्ण होणार आहे. मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं आणि तेच मित्रांनो सत्य झालेले. लगेच लाईव्ह संपलं तसंच मित्रांनो तुम्हाला न्यायालयाच्या वेबसाईटवर एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेले आहे, जे प्रसिद्धीपत्रक आपल्याला सांगतं की न्यायालय भरतीवरचा स्टे या ठिकाणी उठलेला आहे. त्यामुळे आता चोवीसमध्ये जी काही भरती प्रक्रिया होणार आहे तर या भरती प्रक्रियेचे अडथळे आता दूर जा गेलेले आहे, त्यामुळे ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे असं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी मी सांगितलं होतं आणि तसंच प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टपर्यंत ही भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे, लक्षात ठेवा.
तर पहा, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी होती की ही आन्सर शीट आता कधीपर्यंत येईल, तर आन्सर शीट येत्या चार ते पाच दिवसामध्ये आन्सर शीट येणार आहे. मी तुम्हाला काय सांगितलं होतं मित्रांनो, पाच ऑगस्टपर्यंत जिल्हा न्यायालय भरती संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती येणार आहे. मी अर्ध्या तासापूर्वी सांगितलं होतं आणि लगेच मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झाले. आणि तुम्हाला हे सुद्धा सांगतो की जिल्हा न्यायालय भरतीची जी काही आन्सर शीट आहे ही आन्सर शीट मित्रांनो येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला आन्सर शीट त्याच्या आतमध्येच लागलेली दिसेल. सेकंड आन्सर शीट येत्या चार ते पाच दिवसामध्ये शंभर टक्के तुम्हाला दिसेल. हा Yuvraj Academy twenty four या चॅनलचा शब्द आहे. मी यापूर्वी तुम्हाला सांगितलं होतं की लवकरात लवकरच ही भरती प्रक्रिया होईल आणि तशाच स्वरूपामध्ये प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेले आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता सुद्धा तुम्हाला सांगतो की येत्या पाच दिवसामध्ये तुम्हाला पाच दिवसाच्या आतमध्ये सेकंड आन्सर शीट तुम्हाला लागलेली दिसेल. पहा मित्रांनो, जी माहिती मी तुम्हाला दिली होती ही माहिती आता सत्यमध्ये उतरत आहे आणि ही सर्व विद्यार्थ्यासाठी हे जे काय मित्रांनो हे सर्व विद्यार्थ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाकीची भरती प्रक्रिया सुद्धा होणार असल्यामुळे आपल्याला शिपाई हमाल या पदासाठी शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो अशीच ऑथेंटिक तुम्हाला माहिती पाहि पाहिजे जर असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मुंबई जी काही ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीमध्ये मुंबईमध्ये फॉर्म भरला आहे त्या विद्यार्थ्याचे सुद्धा हॉल तिकीट आलेले आहेत. तुम्ही ते हॉल तिकीटसुद्धा अपलोड करा आणि हॉल तिकीट काढून घ्या. जर आता तुमचे हॉल तिकीट अपलोड होत नसतील तर टेन्शन घेऊ नका, उद्या अपलोड करा, कारण की आत्ताची वेबसाईट चालू झालेली आहे. त्यामुळे बरेच विद्यार्थी या ठिकाणी हॉल तिकीट काढण्यासाठी त्या वेबसाईटवर गेलेले आहेत. त्यामुळे ती वेबसाईट कदाचित हँग पडू शकते किंवा स्लो स्लो चालू शकते. त्यामुळे हॉल तिकीट तुम्ही उद्यासुद्धा काढू शकता, त्याबद्दल काही टेन्शन घ्यायची आवश्यकता नाही. जरी तुमचं हॉल तिकीट नाही निघलं तरीसुद्धा उद्या परवा दिवशी तुमचे हॉल तिकीट निघून जातील. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो भरती प्रक्रियेला सर्वच भरती प्रक्रियेला वेग येणार आहे आणि विशेष करून जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण केली जाणार आहे. यापूर्वी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं, परिपत्रक येण्याच्या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं पंधरा ऑगस्टच्या आतमध्ये भरती प्रक्रिया पूर्ण होणार. त्यामुळे तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट मी सांगू इच्छितो की जी काय आपण माहिती देतो तर ही माहिती मित्रांनो एक ऑथेंटिक असते, यावरून तुम्हाला हे समजत असेल. तर पहा मित्रांनो या ठिकाणी एकोणीस विद्यार्थी आहेत, दोन लाईक झालेले आहेत, तर विद्यार्थ्यांनी लाईक करून द्या. आणि तुमच्या मनामध्ये काय भरती संदर्भामध्ये शंका असतील किंवा नवीन भरती प्रक्रिया कधी होईल तर तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता. मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं की मित्रांनो जिल्हा न्यायालय भरती प्रक्रिया पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण होईल. त्याच्यानंतर मित्रांनो मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठी भरती होणार आहे, त्याच्या नाशिक महानगरपालिकेमध्ये भरती येणार आहे, औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये सुद्धा भरती येणार आहे, त्याच्यानंतर नागपूर महानगरपालिकेमध्ये सर्व महानगरपालिकेमध्ये भरती प्रक्रिया येणार आहे. दुबे बोलता सर जी एम सीचं कसं सर? पहा मी तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो जी एम सी सुद्धा असाच जी आर तुमचा लवकरात लवकर परिपत्रक प्रसिद्ध होईल. जी एम सी भरतीचे सुद्धा पंधरा ऑगस्टपर्यंत जी एम सी भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट येईल. कदाचित मित्रांनो जी एम सी भरतीच्या परीक्षा दहा ऑगस्टच्या नंतर कधीही होऊ शकतात, लक्षात ठेवा. जी एम सी भरतीच्या परीक्षा दहा ऑगस्टच्या नंतर कधीही होऊ शकतात, त्यामुळे तयारीत राहा. कारण की तुम्हाला माहिती आहे I B P S तुम्हाला ज्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन काढतं जास्तीत जास्त पाच ते सहा दिवस येतो, त्यामुळे तयारीत राहा. जी एम सी भरती पा दहा ऑगस्टच्या नंतर होण्याची शक्यता दाट आहे.
आतापर्यंत मी तुम्हाला मित्रांनो सांगितलं होतं की जिल्हा परिषदेच्या आरोग्यसेवक, ग्रामसेवक या पदाच्या भरती प्रक्रिया दहा जूनपासून सुरू होतील, यावर मी व्हिडिओ बनवला होता, परंतु त्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला होता. त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की मित्रांनो यावर माझ्यावर विश्वास ठेवायचा तर ठेवा, नसला ठेवायचा तर नका ठेवू, परंतु माझं एक म्हणणं तुम्हाला याच्या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी जिल्हा न्यायालय भरती आपले सॉरी जिल्हा परिषदेच्या परीक्षा दहा जानेवारीपासून सुरू होणार, तर दहा जानेवारीपासून सुरू झाल्या होत्या. तुम्ही लेटेस्ट दहा जानेवारीच्या अगोदरचा माझा जिल्हा परिषद अपडेटचा व्हिडिओ पहा, जो की मी जवळपास मला वाटतंय एक जूनला का दोन जूनला मी तो व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं. त्यामुळे अशा स्वरूपाची माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जे काय आपले जुने विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की आपण जी काय माहिती देतो ही माहिती मित्रांनो खरी ठरत असते. आता बरेच विद्यार्थी म्हणतात की सर तुम्ही बोलता तर यामध्ये तुमच्याकडे सबूत काय किंवा तुम्ही कुठल्या प्रूफवर बोलता, तर मित्रांनो काही माहिती अशी असते की ज्यामध्ये आपण डायरेक्ट सबूत दाखवू शकत नाही. जसे की मित्रांनो तुमचे हॉल तिकीट कधी येणार, जसे की या परीक्षा कधी होणार, हे परिपत्रक मित्रांनो डायरेक्ट ऑन the spot प्रसिद्ध होत नसतं, त्याला काही नियम असतात, रूल रेग्युलेशन असतात, शासनाच्या नियमानुसार ते चालत असतं. दुवे बोलतात सर जिल्हा परिषदचा I B P S पेपरबद्दल माहिती देत जा सर. पहा I B P एसच्या पेपर संदर्भात I B P एसची मित्रांनो आपण गणित बुद्धिमत्तेची सिरीज चालू केलेली आहे. त्याच्यानंतर आरोग्य ग्रामसेवकचा जो काही आर एकोणीस तारखेला जो काही पेपर झाला होता त्यामध्ये गणित बुद्धिमत्तेचे कसे प्रश्न विचारले त्यावर आधारित सुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहे. त्याच्यानंतर I B P S पॅटर्ननुसार आपण जी के सुद्धा घेत आहोत, त्यामुळे त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. जी एम सी भरतीसाठी सुद्धा मित्रांनो आपण दररोज तुमच्यासाठी उद्यापासून किंवा येत्या दोन दिवसापासून दररोज एक लेक्चर रात्रीला असणार आहे, जे की नऊ वाजता असणार आहे. त्यामध्ये कधी जी के असेल, त्याच्यानंतर कधी तुम्हाला बुद्धिमत्ता असेल किंवा कधी गणित असेल, पण जास्तीत जास्त गणित आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड होतील, जेणेकरून मित्रांनो कारण की गणित बुद्धिमत्ता हा विषय आहे की तुम्हाला पैकीच्या पैकी गुण देऊ शकतो आणि तुम्हाला तसं जर पाहिलं तर चालू घडामोडी सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. परंतु आपल्या चॅनलवर तुम्हाला फक्त जी के आणि गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची तुमच्याकडून तयारी करून घेतली जाणार, ही सुद्धा सर्व विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये असणार आहे. ठीक आहे, जी एम सी भरतीवाल्या विद्यार्थ्यांनी तयार राहा, दहा ऑगस्टच्या नंतर तुमच्या परीक्षा कधीही होऊ शकतात. पहा मी आत्ताच तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद भरती संदर्भामध्ये मी भाकीत केलं होतं की दहाच्या नंतर परीक्षा चालू होणार, शंभर टक्के परीक्षा चालू झाल्या. जिल्हा परिषदेचा निकाल हा पंधरा जुलैच्या आतमध्ये लागणार मी सांगितलं होतं, पंधरा जुलैच्या आतमध्ये निकाल सुद्धा लागलेले आहे. आणि आत्ताच अर्ध्या ते एक तासापूर्वी मी तुम्हाला सांगितलं होतं की जे जे काही जे कोर्टाचे जे काही न्यायालय जिल्हा न्यायालय भरतीची प्रक्रिया मित्रांनो येत्या पाच ऑगस्टपर्यंत स्टार्ट होणार आहे सांगितलं होतं. लगेच मित्रांनो भरती प्रक्रिया स्टार्ट सुद्धा झालेली आहे, परिपत्रक सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे. त्यामुळे मित्रांनो एक ऑथेंटिक माहिती, रिअल माहिती. आता काय मित्रांनो कधी कधी काय होत असतं, जी की माहिती देतो काही कारणास्तव ही माहिती मागं पुढे होऊ शकते. जसे की मी सांगितलं तुम्हाला की आता पहा मी तुम्हाला सांगितलं की दहा ऑगस्टच्या नंतर जी एम सी भरती प्रक्रिया परीक्षा होईल, परंतु जर यदा कदाचित जर सेंटर अवेलेबल नाही जर झाले चार पाच दिवस मागं पुढे होऊ शकतं, परंतु एक त्याच तारखेपर्यंत होण्याची शक्यता दाट आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे चार पाच दिवस मागं पुढे होणं म्हणजे माहिती तुम्हाला चुकीची देणं असा याचा अर्थ होत नाही. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. एक मिळती जुळती माहिती किंवा त्याच्याशी रिलेटेड माहिती देणं हे गरजेचं असतं. ठीक आहे, thank you sir, छान इन्फॉर्मेशन दिली. दुबे बोलतात छान की सर त्याच्यानंतर पहा, राज जिल्हा न्यायालय शिपाई second answer sheet response sheet कधीपर्यंत येईल? तर पाच सेकंड आन्सर शीट पाच दिवसामध्ये येईल. सेकंड आन्सर शीट आज तुम्हाला माहिती आली ना, बावीस तारखेच्या आतमध्ये तुम्हाला सेकंड आन्सर शीट शंभर टक्के दिसेल. बावीस तारखेच्या आतमध्ये दिसेल, त्याच्यासमोर जाणारच नाही. काही तांत्रिक अडचणी जर असतील तरच जाईल, अन्यथा जाणार नाही. बावीस तारखेच्या आतमध्ये तुमची सेकंड आन्सर शीट दिसेल. अठरा तारखेला कदाचित अठरा तारखेला बाराच्या नंतर येईल, परंतु बावीस तारखेपर्यंत शंभर टक्के तुमची आन्सर शीट येणार आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि भरती प्रक्रिया पंधरा ऑगस्टच्या आतमध्येच पूर्ण केली जाणार आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण की गव्हर्नमेंटला पंधरा तारखेच्या आतमध्ये B M C clerk recruitment कधी लागणार आहे. पहा आता मित्रांनो, जी की क्लास थ्रीच्या ज्या काही परीक्षा असणार आहे एम पी सीकडे गेलेले आहेत, आताच वर्ग महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी केलेले आहेत, त्यामुळे थोडासा या ठिकाणी दहा किंवा पंचवीस ते सव्वीस जुलैपर्यंत या ठिकाणी वेळ लागू शकतो. पंचवीस सव्वीस जुलैच्या नंतर तुम्हाला इन्फॉर्मेशन येईल आणि लगेच दोन ते तीन दिवसामध्ये ते जाहिरातीसुद्धा पडायला सुरुवात होईल. त्यामुळे मित्रांनो सर्व जाहिराती येणार आहेत आणि आता इथून पुढच्या क्लास थ्रीच्या परीक्षा ज्या आहेत ते एम पी एस सीकडे घेतल्या जाणार आहेत. मग तुमचे महानगरपालिकेची भरती असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे वेगवेगळे विभाग असेल त्याची सुद्धा परीक्षा आता एम पी एस सीकडनं घेतल्या जाणार आहेत क्लास थ्रीच्या, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे आता एम पी एस सीच्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. मागच्या एम पी एस सीच्या प्रश्नपत्रिका पहा. तसं जर पाहिलं तर मित्रांनो तुलना जर केली तर टी सी एस आणि I B P एसपेक्षा एम पी एस सीच्या जो काही जे काही परीक्षा होतात ह्या परीक्षा मित्रांनो अतिशय जे काही क्वेश्चन विचारले जातात हे क्वेश्चन फार छान असतात. म्हणजे असं नाही की I B P S सारखे प्रश्न, टी सी एस सारखे प्रश्न त्यामध्ये नसतात, कारण की I B P S T C एसचे जे काही जी केचे प्रश्न असतात या प्रश्नाला काही लॉजिक नसतं, काही अर्थ नसतं. कारण की पहा हे कसं असतं I B P एसचं टी सी एसचं कसं आहे मित्रांनो, कानात फुंकर आणि ते कसं आपण म्हणतो ना कानात दुखायला आणि पोटाला म्हणजे इंजेक्शन, असे गोष्ट हे टी सी एस आणि I B P एसचे, ते T C S I B P S जाणं हे खूप गरजेचं आहे. कारण की याच्यामध्ये कसं आहे दुखणं कानामध्ये इंजेक्शन पोटामध्ये अशी गोष्ट आहे. कारण की परीक्षा तुमची क्लार्काची असतात, विचारतं I S अधिकारीच, कुठलेही प्रश्न काही पण विचार, चालू घडामोडीचे जास्तीत जास्त प्रश्न विचारतात, काही आवश्यकता नाही. चालू घडामोडी दररोज लाखो घडत असतात, त्याच्यापेक्षा चालू घडामोडी विचारण्यापेक्षा तुमचा जो काही विज्ञानाचे प्रश्न असतील जे की रेग्युलर की जे काहीतरी त्याच्यामध्ये भविष्यामध्ये त्याचा फायदा होईल असे प्रश्न. आता आरोग्य विभागाच्या भरतीच्या परीक्षा झाल्या, यामध्ये आरोग्य विभागाची न माहिती विचारतात, दुसरीच कुठली तरी माहिती विचारतात. म्हणजे तुम्हाला ज्या पदासाठी मला सांगा, तुम्हाला जर या ठिकाणी डॉक्टर व्हायचं असेल तर डॉक्टर होणाऱ्या विद्यार्थ्याला जर तुम्ही इंजिनिअरिंगचं शिक्षण देत असाल त्याला अर्थ काय, किंवा इंजिनिअरिंगचं नॉलेज विचारत असाल तर त्याला अर्थ काहीही नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो अंगणवाडी मदतनीसच्या आणि यांच्यासुद्धा जवळपास वीस ते पंचवीस हजार जागा येणार आहेत. खूप मोठी संधी आहे, कारण की मित्रांनो विधानसभा निवडणुका आहेत आणि महाराष्ट्र शा महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये पावणे तीन लाख पदं खाली आहेत. किती? पावणे तीन लाख, फार मोठा आकडा आहे मित्रांनो पावणे तीन लाखाचा. त्यामुळे एवढा अनुशेष गव्हर्नमेंट भरून काढू शकत नाही, परंतु यापैकी एक ते दीड लाख पदाची सुद्धा अजून सुद्धा पदाची भरती होऊ शकते. त्यामुळे चान्स तुमचा गेलेला नाही, लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे.
तर आत आणि इथून पुढच्या क्लास थ्रीच्या परीक्षा एम पी एस सीकडे होणार आहे. त्यामुळे एम पी एस सी अतिशय ऑथेंटिक आहे हे तुम्हाला सुद्धा माहीत असेल. त्यामुळे एम पी एस सीकडे या ठिकाणी वर्ग केला तर ही सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि एम पी एस सी अभ्यासक्रमाला धरून जो की तुम्हाला पॅटर्न दिले त्याचनुसार एम पी एस सी परीक्षा विचार जे क्वेश्चन विचारत असतात. I B P S सारखा नाही, I B P S T C S कुठलेही प्रश्न काही पण विचारतं. कधी प्राचीन भारताचा इतिहासच विचारतं, कधी आधुनिक भारताचा इतिहास विचारतं, कधी कधी वृत्तमानपत्राच्या या ऑगस्टमध्ये प्रसिद्ध झालेल्या वृत्तमानपत्राच्या बातमीनुसार हे हे सी ओ कोण होते किंवा या फायनान्स कंपनीला काय झालं, ते काय विचारते प्रश्न त्याचा त्यांना काय अर्थ आहे त्याला, म्हणजे कंटिन्यू मला सांगा. तुम्ही ज्या पदाचे चार ते पाच क्वेश्चन प दहा ते पंधरा क्वेश्चनपैकी दोन तीन क्वेश्चन जे की बाबा खेळाशी रिलेटेड असतील असे क्वेश्चन विचारा. काही पण क्वेश्चन I B P S विचारतं. आता ते ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्यांना सुद्धा माहीत असेल की हे म्हणजे काय, म्हणजे काय, काय अर्थच नाही त्याला, अशा स्वरूपाचे प्रश्न विचार. त्यामुळे आता I B P S T C S बंद होणार आणि इथून पुढच्या परीक्षा एम पी एस सीकडे जाणार. एम पी एस सी अतिशय जो तुम्हाला सिलेबस दिले त्या सिलेबसनुसार त्या सिलेबसला धरूनच क्वेश्चन विचारतं हे लक्षात ठेवायचे. त्यामुळे आता इथून पुढे सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी असणारी, सर्व विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्यवस्थितरित्या अभ्यास करा, तुम्हाला त्याचा शंभर टक्के फायदा होईल. ठीक आहे. आता जिल्हा न्यायालय भरती संदर्भामध्ये महत्त्वाची चर्चा आपण केलेली आहे. इतर भरती संदर्भामध्ये सुद्धा मी तुम्हाला विचारलेलं आहे. बी एम सीमध्ये क्लार्क सुद्धा भरती येणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला विचारलेले आहे. त्यामुळे शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता पहा मित्रांनो, अंगणवाडी मदतनीस या पदाची रिक्त पदाची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. आता मित्रांनो जे काही जाहिराती येतील तर महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत एकदाच जाहिराती जवळपास पाच ते सहा विभागाच्या जाहिराती एकदाच येणार आहेत. लक्षात ठेवा, एक ते पाच विभागाच्या जाहिराती लग एकदाच येणार आहेत. त्यामुळे फार मोठी संधी तुमच्याकडे असणार आहे. त्यामुळे चान्स तुमचा गेलेला नाही. चांगल्या प्रकारे अभ्यास करा. एक ना एक संधी मित्रांनो चालून येत असते, त्या संधीचं सोनं करायचं असेल तर आपल्याला हार मानायची नाही, लक्षात ठेवा. तर अशा स्वरूपामध्ये मित्रांनो महत्त्वाचं डिस्कस आपण या ठिकाणी केलेलं आहे. दिनेश बोलता सर, दिनेशचा प्रश्न काय, Dinesh sir R P F constable exam केव्हा होणार आहे? पहा आर आर पी एफची जे काय कॉन्स्टेबल एक्झाम आहे मित्रांनो, ह्या सुद्धा एक्झाम तुम्हाला वीस ऑगस्टपर्यंत झालेल्या दिसतील. आता तुम्हाला होमगार्डच्या सुद्धा जागा नाही मित्रांनो. मी तुम्हाला आताच काय सांगितलं, पावणे तीन लाख जागा खाली आहेत. त्यामुळे त्यापैकी मित्रांनो एक ते दीड लाख भरती प्रक्रिया राबवण्याची मित्रांनो महाराष्ट्र शासनाची तयारी चालू आहे, हे लक्षात ठेवा. महाराष्ट्र शासनाची तयारी चालू आहे. त्या स्वरूपामध्ये महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत मित्रांनो बैठकी सुद्धा होत आहेत आणि त्या बैठकीमध्ये ही भरती प्रक्रिया कशी राबवली जाईल यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे अंगणवाडी मी तुम्हाला या ठिकाणी सुद्धा सांगितलं, अंगणवाडीच्या पहा चौदा हजार सहाशे नव्वद पदाची भरती म्हणजे जाहिरात येणार आहे चौदा हजार सहाशे नव्वद. त्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर असेल, अंगणवाडी मदतनीस असेल किंवा इतर त्यांच्याशी जे रिलेटेड आहेत त्या पदाची भरती प्रक्रिया यामध्ये होणार आहे. त्यामुळे फार मोठी संधी या ठिकाणी असणार आहे. पावणे तीन लाख पदाची भरती प्रक्रियेपैकी एक ते दीड लाख पदाची भरती क्रिया महाराष्ट्र शासन या ठिकाणी करू शकतं. ठीक आहे, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. तशी भरती प्रक्रियेची हालचाली सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या चालू आहेत. खूप विभागामध्ये अजून सुद्धा जागा येणार आहेत. नऊ हजार पदाची भरती डबल या ठिकाणी पोलीस भरती सुद्धा येणार आहे. त्यामुळे फार मोठा चान्स तुम्हाला असणार आहे.
हर्षा बोलतास जी एम सी एक्झाम कधी होणार आहे? तर हर्षा मॅडम, जी एम सीची काही एक्झाम आहे, ह्या एक्झाम तुम्हाला दहा ऑगस्टच्या नंतर कधीही तुमची परीक्षा होऊ शकते. एम आय डी सीचे सुद्धा होणार आहे. तर पहा मित्रांनो, अशा स्वरूपामध्ये महत्त्वाचं डिस्कस आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो उद्या लाईव्हच्या लेक्चरमध्ये. या ठिकाणी थांबूयात आपण. एकतीस विद्यार्थी या ठिकाणी लाईव्ह आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी आता काय करायचं आहे मित्रांनो, लाईक करून द्या. तीनच विद्यार्थ्यांनी लाईक केलेलं आहे. सुमित बोलतात, सर आरोग्य सेवक चाळीस टक्केमध्ये सायन्स गणित. हो, सायन्स गणितमध्ये दोन ते तीन क्वेश्चन विचारले जात आहेत. सायन्स गणितमध्ये दोन ते तीन क्वेश्चन तुम्हाला विचारले जात आहेत. ठीक आहे, ते सुद्धा तुम्ही करून जाऊ शकता ज्या विद्यार्थ्याचे पेपर बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांनी. ठीक आहे, तर जे विद्यार्थी आता लाईव्ह आहेत, तेहतीस विद्यार्थी लाईव्ह आहेत, त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी लाईक केलं नाही तर लाईक करून द्या. अशाच प्रकारचे महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत राहील आणि ही सुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये असणार आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला मात्र विसरू नका. लाईक करून द्या, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. कसं वाटलं तुम्हाला लाईव्ह मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, bye bye, take care, सर्वांना गुड नाईट.
मैं सिर्फ जॉर्ज की मदद कर रहा था।